नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी पॉलिटेक्निकमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर तर प्रमुख अतिथी म्हणून शासकीय तंत्रनिकेतन धाराशिवचे प्राध्यापक एल एम माने यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष गणपत व्यास, सचिव कमलाकर चौसाळकर, ज्येष्ठ सल्लागार प्राध्यापक माणिकराव लोमटे, सहसचिव प्रताप पवार, अंगद कराड यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य रमण देशपांडे यांनी केले.
स्थान माननीय डॉक्टर सुरेश कुरसाळे सर यांनी योगेश्वरी पॉलिटेक्निक या विभागाची सुरुवात केली. चालू शैक्षणिक वर्षात महाविद्यालयाला चौदा वर्ष पूर्ण होत आहेत. या चौदा वर्षामध्ये महाविद्यालयाला अनेक प्रशस्तीपत्र मिळाली. तंत्रशिक्षण मंडळाकडून उत्कृष्ट संस्था असं नामांकन देखील मिळालं. पण या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं आम्हाला जे वाटतंय की या चौदा वर्षाच्या कालखंडात मराठवाड्यातल्या गोरगरीब मुलं या ठिकाणी शिकली, मोलमजुरी करणाऱ्यांची मुलं या ठिकाणी शिकली, स्वतःच्या पायावरती उभी राहिली. नुसती उभी राहिली नाही तर त्या कुटुंबाचा ती आधार देखील बनलेली आहे. या चौदा वर्षाच्या कालखंडात परळी येथे एक वेटर काम करणाऱ्या माणसाचा मुलगा शैक्षणिक वर्ष एकोणीस वीसमध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम आला.
महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षेचे निकाल नुकतेच जाहीर झाले आहेत. यामध्येच योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या कृष्णाजी पुरुषोत्तम चौसाळकर योगेश्वरी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवून आपली उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. या निमित्ताने ऑटोमोबाईल्स विभागातून राज्यात सर्वप्रथम आलेल्या परमेश्वर दळवे, गुणवंत विद्यार्थी, तंत्रनिकेतनमधून उत्तीर्ण झालेले शासकीय अधिकारी, विविध उद्योग समूहामध्ये कार्यरत असणारे विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत या महाविद्यालयाविषयी अधिक मत व्यक्त केले.
आजचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल मानसन्मानाने आज आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे मनापासून आभार मानतो. गेल्या पंधरा वर्षाखाली बघायला गेलं तर टेक्निकल एज्युकेशन घेण्यासाठी आपल्याला विदर्भात जावं लागायचं, पण ते गरिबांच्या मुलांना परवडणारं नव्हतं. याचा विचार करून गरिबांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, या अनुषंगाने योगेश्वरी शिक्षण संस्थेने एक मोठं पाऊल उचललं आणि दोन हजार अकरा साली योगेश्वरी तंत्रनिकेतन महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली आणि आज हे कॉलेज महाराष्ट्रात टॉपला गुणवत्ता दर्शवत आहे.
यावेळी प्रथम वर्षामधून शिवांजली स्वामी, सृष्टी आवाड, आदिती माळी, तेजस्वी घोरपडे, स्वाती होळकर, सोनाली कुलकर्णी, वेदांत जोशी, सौदागर बडे, पायल साळुंके, प्राची वायसे, वरुण थोरात, सानिका वायसे, द्वितीय वर्षातून तेजस्विनी सस्ते, हर्ष मुळे, श्रुतिका सूर्यवंशी, विशाखा तिडके, पार्थ वेद पाठक, रोहन जाधव, अश्विनी हारे, रोहिणी राऊत तर तृतीय वर्षामधून ज्ञानेश्वर भांगे, दीप्ती दराडे, निकिता पवार, शुभांगी कत्राळे, अनिष्का लांडगे, स्नेहा देशमुख, अभिषेक बिराजदार या विद्यार्थ्यांचा पालकासमवेत सत्कार करण्यात आला. यावेळी मागील वर्षी उत्तीर्ण होऊन नामांकित शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळविलेले पवन सटाले, बोधिसागर सातपुते, अश्वमेध शेळके, वीरेंद्र मस्के या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला.
योगेश्वरी शिक्षण संस्था म्हणजे काय? मी याचं उत्तर शोधलं सर. योगेश्वरी शिक्षण संस्था म्हणजे आमच्यासारख्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना कमळ बनवण्याची शिक्षण संस्था आहे. योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये आज मी इथं उभा आहे फक्त एका व्यक्तीला किंवा यो संस्थेला धन्यवाद करण्यासाठी. ते व्यक्तीमध्ये सर तुम्ही प्राचार्य सर आमचे रमन देशपांडे सर, कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल सर, पण मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. कारण योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये मी जेव्हा इथं आलो होतो त्यावेळेस माझे पप्पा आणि मी आलो होतो, माझा नंबर इथे लागला. आमचं शिक्षण फीस भरण्यासाठी रुपयाही नव्हता. तिन्ही वर्षाची फीस सर तुम्ही तुमच्या पैशा स्वखर्चातून भरलेली आहे, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. पण मी तुमचे उपकार सर आयुष्यभर ऋणी आहे त्या व्यक्तीचा.
यावेळी प्राध्यापक माने सरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कृष्णाजी पुरुषोत्तम चौसाळकर योगेश्वरी पॉलिटेक्निक हे ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट तंत्रनिकेतन आहे असा उल्लेख देखील बोलताना व्यक्त केला आहे.
तर मला इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे की ही ग्रामीण भागातील संस्था आहे, परंतु असे कार्यक्रम आमच्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये सुद्धा होत नाहीत. त्याची खंत मला इथं आवर्जून व्यक्त करतोय, कारण का असे कार्यक्रम घेतल्यानंतर मुलांना प्रोत्साहन मिळते आणि त्यांना पुढे जाण्याची चालना मिळते. त्याचबरोबर ह्या संस्थेनं दुसरा एक उपक्रम राबवला आहे, जे की जे विद्यार्थी ह्या संस्थेतून डिप्लोमा पूर्ण केलेला आहे आणि विविध शासकीय कार्यालयामध्ये, विविध कंपनीमध्ये जे लागलेले आहेत त्यांचा सुद्धा सत्कार केला आहे की जेणेकरून जे आता प्रथम वर्षात शिकत असतील विद्यार्थी, द्वितीय वर्षात असतील, तृतीय वर्षात असतील, त्यांना सुद्धा माहीत होतं की ह्या ठिकाणी आपण शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला शासनामध्ये नक्कीच नोकरी मिळू शकते आणि कंपनीमध्ये मिळू शकते. हे चांगलं उदाहरण ह्या संस्थेने चांगलं दाखवून दिलेलं आहे.
योगेश्वरी पॉलिटेक्निकमध्ये विद्यार्थ्यांना अत्यंत सुरक्षित वातावरण असून मी एक पालक म्हणून संस्थेबाबत अत्यंत समाधानी आहे, असेही यावेळी पालक भारतराव सातपुते यांनी बोलताना व्यक्त केले.
गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि यंदा या महाविद्यालयामध्ये प्रविष्ट असलेले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी किती सुरक्षित, किती गुणवंत हातात आहेत आणि त्यांचं जे भविष्य आहे ते किती उज्ज्वल आहे हे त्याने लक्षात घ्यायला हरकत नाही. इंजिनिअरिंग कॉलेज जर इथंच निर्माण केलं तर ही इथल्या विद्यार्थ्यांची गुणवान होण्यासाठी जी वणवण होते ती वणवण थांबेल. तेव्हा मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की याचा आपण आवर्जून उल्लेख म्हणजे विचार करावा.
व्यास गुरुजींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जिद्द आणि चिकाटीने अभ्यास करण्याचे आवाहन केले.
गुणवत्ता होईल म्हणजे तुम्हाला नोकरी लागल, सरकारी नोकरी लागल, खाजगीमध्ये लागल, आमच्या प्रताप पवार सरकार तुम्ही मोठे कॉन्ट्रॅक्टर व्हाल. ह्या सगळ्या गोष्टी जरी झाल्या, लक्ष्मी तुमच्या म्हणजे अवतीभोवती फिरत जरी राहिली तरी तुमच्यातला हा मुलगा जागा व्हावा की माझं श्रम करण्याची जी शक्ती आहे ती बंद नाही झाली पाहिजे, मी आळशी नाही झालो पाहिजे आणि स्वतःला मला कमवून खाण्याची, माझ्या वडिलांना आईवडिलांना सांभाळण्याची माझ्यामध्ये स्वतःमध्ये ताकद यावी. कोणाच्या उपकारावर, कोणाच्या एहसानावर अशी माझी ही वेळ येऊ नये, असा विद्यार्थी माझ्या कॉलेजमधून तयार व्हावा ही आमच्या योगेश्वरी शिक्षण संस्थेची, डॉक्टर खुरसाले सरांची, स्वामीजींची आणि आजच्या अध्यक्षांची सुद्धा आम्हा सर्व कार्यकारिणीच्या लोकांची इच्छा आहे.
विशेष म्हणजे यावेळी उपस्थित असलेले प्रताप पवार यांनी नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे उद्योजक व्हा असा सल्लाही यावेळी बोलताना दिला आहे.
मित्रांनो, मला सांगायला तुम्हाला कुठेही कमतरता वाटत नाही की मला रमण देशपांडे सरांनी फार काही काम ठेवलेलं नाही. ते काम करतात, क्रेडिट मला मिळतं विभाग प्रमुख म्हणून. आणि मी एका ग्रामीण भागातून येऊन अकरावीला इथं ॲडमिशन घेतलं. मित्रांनो, मार्केटमध्ये ज्यावेळेस मी जातो आणि सांगतो की मी योगेश्वरीचा विद्यार्थी आहे, मला आदर सन्मान मिळतो आणि माझ्याबद्दल असं इमॅजिन केलं जातं की हा सुसंस्कृत एक चांगला नागरिक, तत्पर, अशाबद्दल आपल्याबद्दल संकल्पना लोकांच्या मनामध्ये निर्माण होतात.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून तंत्रनिकेतनचा नावलौकिक वाढवण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे विभाग प्रमुख प्राध्यापक रोहित कदम, प्राध्यापक नारायण शिरसाट, प्राध्यापक अतुल फड, प्राध्यापक श्याम गडदे, प्राध्यापक बाप्पासाहेब सोनवणे यांना या प्रसंगी कार्यकारी मंडळाच्या हस्ते विशेष सन्मानित करण्यात आले.
मी आपल्या कॉलेजची दोन हजार सोळाची पासआउट आहे आणि सध्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून जलसंपदा विभागामध्ये कार्यरत आहे व महावितरणमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून माझी निवड झालेली आहे. आपल्या कॉलेजबद्दल सांगायचं झालं तर बेसिक कन्सेप्ट काय असतात ते इथून क्लिअर झाले आणि जे की गव्हर्मेंट एक्झाममध्ये तेच कामाला येतात. तुम्ही किती पर्सेंटेज घेतात किंवा काय ते काहीच मॅटर करत नाही. तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुमची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम नक्की निघणार.
या यशाबद्दल गुणवंत विद्यार्थी, गुणवंत शिक्षक यांचे अभिनंदन व कौतुक सचिव कमलाकर चौसाळकर यांनी केले.
जे विद्यार्थी या ठिकाणी शिकायला येतात त्यांचे पालक रिक्षाचालक आहेत, काही मजुरी करणारे आहेत, काही शेतीमध्ये काम करणारे आहेत आणि त्यांची मुलं सध्या या गुणवंतामध्ये आलेली आहेत. त्याच्यामध्ये आमच्या संस्थेला पण अभिमान वाटतो. मित्रांनो, मी अजून एक सांगतो की मी जे वाचलं आहे ते की आपली बुद्धिमत्ता ही चौदा ग्रॅम असते बुद्धिमत्ता, तर ती आपण तितकी वापरत नाहीत, आपण फक्त चार ते पाच टक्के वापरतो. तर तेव्हा आपण जास्तीत जास्त बुद्धिमत्ता वापरा, आपल्याला निश्चित त्याचं फळ मिळेल. आज हे मोठे मोठे शास्त्रज्ञ आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात बुद्धिमत्ता वापरतात, त्याप्रमाणे आपण आपली बुद्धिमत्ता वापरा, आपल्या आईवडिलाचं नाव करा, कॉलेजचं नाव करा, प्राध्यापकांचं नाव करा, संस्थेचं नाव करा व गुणवंत व्हा.
यावेळी पालकांच्या वतीने डॉक्टर राजकुमार थोरात, भारतराव सातपुते व जीवन सटाले यांनी तंत्रनिकेतनबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
इथे असलेल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अतिशय माफक दरामध्ये तंत्रनिकेतनाचं शिक्षण मिळायला पाहिजे आणि ह्या अट्टहासासाठी साहेबांनी ते सुरू केलं. आणि मग नंतर मी साहेबांचं अभिनंदन केलं की एक चांगलं युनिट आपण सुरू केल्याबद्दल मी त्यांचं वैयक्तिक अभिनंदन केलं होतं. आणि आज हा सगळा पाहिल्यानंतर प्रस पसारा पाहिल्यानंतर असं वाटतं की त्यांनी जे केलं ते खरंच खूप छान केलं होतं. याच्यासाठी केला होता अट्टहास असं जे म्हटलं जातं ते सगळं बघून मला आज कळतंय की प्लेसमेंट देणारं जे युनिट आहे ते प्लेसमेंट देणारं युनिट डॉक्टर साहेबांच्या दूरदृष्टीने तयार झालं होतं. आज इथे जे व्यासपीठावर बरेच पालक आले होते आणि बऱ्याच पालकांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर मला जो आनंद मिळाला तो आनंद बघायला आज डॉक्टर साहेब इथे या कार्यक्रमाला उपस्थित असते तर आम्हाला फार बरं वाटलं असतं.
कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे तंत्रनिकेतनचे माजी विद्यार्थी प्रीती मुंडे, वैष्णवी डिगे, सचिन फड, अभिजित मुजमुले, आसिफ शेख यांना देखील सन्मानित करण्यात आले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना भविष्यातही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कायम कटिबद्ध राहू असा विश्वास चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी दिला आहे.
की रमण देशपांडेंचं आपण हे करायला पाहिजे. रमण देशपांडेंनी एखाद्या घरातल्या कर्त्या पुरुषासारखं तुम्हाला मिळालं म्हणजे मला मिळाल्यासारखं आहे असं करून हे सगळं हे केलं आहे. आणि आमचं ते कर्तव्य होतं की हे सगळं मिळवून हे सगळं घडवून आणण्यामध्ये मोठा वाटा कुणाचा आहे? रमण देशपांडेचा आहे. पण ते खरोखर ह्या कौतुकास पात्र आहेत. त्याची सगळी टीम, गडदे सर काय, शिरसाट सर काय, फड सर काय, सगळेच. आणि मी त्यांचं काम खूप जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे अगदी सुरुवातीचे एक दोन वर्ष मी औरंगाबादहून येऊन टीचिंगसुद्धा करायचो. तेव्हा रमण रमण देशपांडे आमचे प्रिन्सिपल असतील आणि मी त्यांचं हे असेल, ते टीचिंग स्कीम वगैरे असायची, आम्ही ते मॉनिटरिंगला समोर जायचो.
कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियांका गंभीरे यांनी केले तर आभार प्राध्यापक नारायण शिरसट यांनी व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.